नमस्कार, स्वागत आहे आपले Lifemovements या यूट्यूब चॅनलमध्ये. मी स्वाती. तर आपण बनवणार आहोत मोदक पण आणि बेसनाचे लाडूसुद्धा. गणपती बाप्पासाठी मोदक बनवायचे आणि लाडू पण. तर मग त्याच्यासाठी मी घेतलेलं आहे बेसन पीठ. तर बेसन पिठासाठी मी 2 ग्लास बेसन पीठ घेतलं मोजून. मेजरमेंटने घेतले की खूप छान होतात आपले मोदक, छान होतील आणि लाडूसुद्धा. यामध्ये कलर येण्यासाठी टाकत आहे मी हळद. तर थोडी हळद टाकायची आणि हे घट्टसर असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. हळूहळू पाणी टाकायचे थोडं थोडं, कारण चिकट असतं बेसन, एकदम चिकट होतं, एकदम हळू मळावं लागतं, थोडं थोडं पाणी टाकू टाकू. आणि मला ना मोबाईल पकडायला नसल्यामुळे मी असा गॅसवर ठेवलेला आणि असं ते पिठाचं ॲडजस्ट केलेलं भिजत दाखवण्यासाठी, तर त्यामुळं असं दिसते अर्धं. आणि हळूहळू भिजवायचे आपल्याला, असं हळू पकडून हळूहळू त्याला मळत घ्यायचं आणि छान असा घट्टसर गोळा मळायचा आहे आपल्याला. बघा असं आपलं हे पीठ मळून झालं. 2 ग्लास पिठाचं एवढं पीठ झालेलं आहे आपलं. आणि या अशा आता आपल्याला गोल गोल गोळे करून घ्यायचे आहे, त्याला लाटून घ्यायचे आहे आपल्याला याच्या पुऱ्या आणि त्या तळणार आहोत आपण. तर बेसनाचे लाडू कोणाकोणाला आवडतात नक्की कमेंट करून सांगा. माझ्या रेसिपीज आवडत असतील तर बेल आयकन दाबा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. हे असे गोल गोल करून घ्यायचे आणि त्या पुऱ्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहे, कारण ते तळूनच छान लागतात. बरेच जण भाजूनसुद्धा करतात, पण आमच्याकडे पहिल्यापासून मला ती सवयच लागलेली तळून घ्यायची. तर तुमच्याकडे तूप असेल तर तुपात पण तळू शकता आणि तेलात पण. तसं आपण तुपाचं मोहन घालणारच आहोत वरतून. खूप छान लागतात चवीला लाडू आणि मोदक पण छान होता. गणपती बाप्पा खुश होतील आपल्या या मोदकनी. तर हे असे आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे, पातळ पातळ मी लाटून घेतल्या सर्व. बघा छोट्या छोट्याच छोट्या कढईत आता तेल टाकणार. आणि हे बट्ट्याचं तेल होतं, म्हटलं चला यूज होतं त्याचं, कारण भंडाराच केलेला आपण तर. आणि ही साखर घेतली 2 ग्लास मोजून, 2 ग्लास पीठ आणि 2 ग्लास साखर आणि अर्धा ग्लास पाणी टाकलं मी त्यामध्ये. आणि हे एका साईडला पाक ठेवला करायला आणि पाक थोडा उरला होता आपला, तर त्यासोबत मी थोडीशी रव्याचे छोटे छोटे लाडू पण केले गणपती साहेब बाप्पासाठी. त्याची रेसिपी मी पुढं तुमच्यासोबत शेअर करेन, कारण थोडं जाडसर पीठ काढल्यामुळं काय होतं, थोडा पाक आहे ना हे झालेला. 2 ग्लास मी मुद्दामून जास्तच साखर घेतलेली त्यासाठी, की थोडा आपला पाक आपल्याला लाडूसाठी तयार होईल म्हणून. आणि आपण आता विलायची, काजू, बदाम हे घेतलेलं आहे. हे बघा, ह्यात आपले पुऱ्या तळून चालू आहेत, त्या पण आपण नंतर कुटून घेणार आहोत, पण अगोदर पुऱ्या तळून घेतोय. तर पुऱ्या आपल्या अशा तळून घ्यायच्या आहे, थोडा ब्राऊन ब्राऊन रंग येईपर्यंत. तेल वगैरे पकडत नाही आणि कमी तेलात आपल्या ह्या पुऱ्या तळून होतात. तूप जर असेल तुमच्याकडे जास्त अवेलेबल तर तुम्ही तुपातसुद्धा तळू शकता, खूप छान लागते चव तुपातल्या याची पण. हा पाक होतोय आपला रेडी. तर ही साखर पूर्ण विरघळली आता पाकामधली, असा दिसतोय आपला पाक. आणि हे बघा आपल्या पुऱ्या रेडी आहेत तळून आता.
खूप छान रंग आलेला आहे ब्राऊन ब्राऊन. अशा ब्राऊनच काढायच्या, जास्त लगेचच काढून नाही घ्यायच्या, म्हणजे ते लाडू ना नाहीतर मग उगीर बेसनाची टेस्ट लागती. अशा थोड्या ब्राऊन काढल्या ना तर एकदम छान होता. बघा किती क्रिस्पी झाल्या पुऱ्या आणि तेलसुद्धा पकडलं नाही. आपला पाक चालू आहे आता, थोडा थोडा होतोय. मध्येच थोडा गॅस पण बंद करायचं काम पडलं मला, कारण हे काढायचं बाकी होतं ना मिक्सरमधून, त्यामुळं. तर हा पाक आपण तयार केलेला, तर मी बघत होते कसा झाला. तर असं मी पाण्यामध्ये चेक करत असते. हे काजू बदाम आणि विलायची घेतलेली मी, ती आता आपण कुटून घेणार आहोत. तर विलायची कुटून घ्यायची, काजू बदाम कुटून घ्यायचे. हे असे काजू बदाम थोडे ठेचायला हे जातं कुटायला, पण हे लगेचच होऊन जातं. काजू लगेचच बारीक होता, कारण ते क्रिस्पी क्रिस्पी लागतं. टेस्ट लागण्यासाठी असे थोडे जाडसरच कुटून घ्यायचे. आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकून असं मिक्सरमधून आता आपले लाडूचं आपण काढून घेणार आहोत. थोडं जाडसरच करायचं, जास्त पातळ पण नको, बारीक असं, कारण लाडू चवीला छान लागतं थोडे जाडसर काढले की. हे बघा असं हे आपलं रेडी झालेलं आहे. बघा असं काढायचं आहे आपल्याला मिक्सरमधून. किती छान रंग आलेला बघा, पिवळा पिवळा पिवळा. त्याला थोडी हळद टाकली ना खूप छान रंग येतो लाडूला आणि खायला पण उगीर लागत नाहीत. नाहीतर बेसनाची चव येते ना, तर थोडी हळद टाकली ना तर बेसनाची चव येणार नाही आणि आपले लाडू पण खूप छान होतील. आणि हे बघा असं आपल्याला ते करून करून घ्यायचं आहे, टाकत राहायचं आहे आणि नंतर ते मिक्सरमधून काढणार आहोत आपण, सगळं काढून घ्यायचं आहे. हे आता माझं सगळं मिक्सरमधून काढून झालेलं आहे. बघा असं झालं छान. आता हे घेतलेलं मी तूप आणि कढईमध्ये, त्याच कढईमध्ये टाकत आहे मी, ज्यामध्ये आपण पुऱ्या तळल्या ना त्यातलं तेल काढून घेतलं आणि त्याच कढईमध्ये टाकत आहे. हे तूप टाकायचं आहे आपल्याला. असं तूप टाकून घेतलं, गरम करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला ते काजू बदाम जे आहेत ना ते फ्राय करून घ्यायचे तुपामध्ये आणि त्याच तुपाचं मोहन आपण आपल्या लाडूच्या चुऱ्यावर टाकणार आहोत. हे बघा आता आपल्याला असं हे फ्राय करायचं आहे, त्यामध्ये छान असा ब्राऊन रंग येईपर्यंत फ्राय करायचा आहे. म्हणजे त्याची टेस्ट ना खूप छान लागते त्या लाडूमध्ये. जेव्हा दाताखाली येतो ना, अरे वा एकदम भारी. तर नक्की ट्राय करा. रेसिपीज आवडत असतील तर बेल आयकन दाबा, सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. आणि आतापर्यंत बऱ्याच जणांनी सबस्क्राईब केलं, त्याबद्दल खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद. हे बघा आता आपलं असं मोहन टाकायचं आहे ते तुपाचं आणि त्याचं, आणि विलायची टाकली आणि हे कोकोनट टाकलं मी. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला छान. किती छान दिसते बघा, खायला पण खूप छान होतात चवीला असे जर बनवले ना तुम्ही लाडू.
सर्वांना खूप आवडतील. आणि ह्या असा पाक आपला रेडी होतो आहे. आपला पाक आता रेडी झालेलाच आहे. मी पाण्यामध्ये चेक करत असते त्याला, तसं बाहेर पण चेक करते. हे बघा, बाहेर घेतलं होतं मी करायला. तर आपला पाक आता रेडी आहे. असं एकदम छान झालेला. असा जर पाक केला ना, थोडा पाण्यात टाकून बघितला ना, थोडा चिकट, थोडा जास्तच होऊ द्यावा लागतो बेसनाच्या लाडूसाठी. हे बघा आता आपलं हे, त्यामुळे 2 ग्लास साखर आणि 1 ग्लास, अर्धा ग्लास म्हणजे थोडी वर असं पाणी घेतलेलं आपण. हे बघा आता आपला पाक रेडी. आपण असं मिक्स करून घेऊ त्याला. छान असं मिक्स करत राहायचं त्याला सारखं आणि व्यवस्थित सगळीकडे मिक्स होईन असा पाक टाकायचा. थोडा थोडा टाकायचा, जास्त एकदमच नाही टाकून द्यायचा. जर एकदम टाकला आणि तो जास्त झाला तर मग त्यात काय टाकायचं आपण ना, असा प्रश्न पडतो. आणि हे असं टाकत घ्यायचं. आणि वातावरणानुसार ते पाक पण ना, ते लाडवाचं बनवलेलं पितं जर उन्हाळ्यात असलं ना ते एकदम पटकनच ड्राय होऊन जातं. आणि हिवाळा पावसाळा असला का काय होतं, पावसाळा असला ना तर त्याला पाणी सुटण्याचे खूप चान्सेस असतात. त्यामुळे जसं वातावरण आहे तसं बघून बघून त्यात पाक टाकायचा आहे आपल्याला. म्हणजे असं काही म्हणजे बरेच पदार्थ असे आहेत ना की वातावरणाचा पण त्याच्यावर इफेक्ट होतो बनवताना. तर हे असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे त्याला सर्व. छान असं मिक्स झालेलं आहे आपलं बघा. आता याला असंच आपण सोडून देणार आहोत थंड होण्यासाठी. हा एवढा पाक उरला आपला, तर आपण त्या पाकाचा ना रव्याचे लाडू बनवणार आहोत, छोटे छोटे गणपती बाप्पासाठीच. त्यासाठी मी तो ठेवलेला. आता याच्यात मी अजून थोडं कोकोनट टाकलं आणि ते सर्व असं मिक्स करून घेते. कोकोनट पावडर टाकलेली मी. आणि हे आता आपलं रेडी आहे सारण. आता मी मोदक करून घेते बाप्पासाठी. हे बघा असं त्यात भरायचं आहे आणि आपले मोदक तयार होतात खूप छान. सारण बघा किती छान झालं मी कोकोनट टाकल्यानंतर पुन्हा. आणि माझ्या रेसिपीज आवडत असतील तर बेल आयकन दाबा, सबस्क्राईब करा. हे बघा मोदक रेडी आहेत आपले, खूप छान होतात, चवीला पण खूप छान होतात आणि आपले bappaसुद्धा खुश आणि घरचेसुद्धा खुश लाडू बनवल्यानंतर. तर चला अजून भेटू आपण नवनवीन रेसिपीजमध्ये. माझ्या रेसिपीज आवडत असतील तर सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा आणि शेअर करा. कसं वाटतात माझ्या रेसिपीज कमेंट करून नक्की सांगा. हे आपले बाप्पासाठी मोदक तयार होत आहेत, बघा किती छान दिसत आहेत मोदक. भेटू तर अजून नवीन रेसिपीजमध्ये. बाय पुन्हा.